ठाकरे गटाचे युवासेना नेते वरुण सरदेसाई यांनी खासदार श्रीकांत शिंदेंना शालजोडीतला टोला लगावलाय. कल्याण लोकसभेचा महायुतीचा उमेदवार अजूनही ठरत नाही. शिंदे गटाचा सध्याचा ट्रेंड पाहता नावाची घोषणा झाल्यानंतरही उमेदवारांचे पत्ते कापले जात आहेत. श्रीकांत शिंदेंचाही निगेटिव्ह सर्व्हे गेला असल्याने कल्याणच्या जागेसाठी त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा होत नसेल अशा शब्दात वरुण सरदेसाई यांनी त्यांना डिवचलंय. इथल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्यासह डोंबिवलीत ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची वरुण सरदेसाई यांच्या उपस्थितीत एक बैठक झाली, त्यावेळेस ते बोलत होते.
सध्याचा संपूर्ण ट्रेंड पाहता नावाची घोषणा झाल्यानंतर सुद्धा पत्ते कापले जात आहेत, त्यामुळे कदाचित ते सावध भूमिकेत असतील की बाबा माझ्यासोबत देखील असं होऊ नये. आणि आता शेवटी ते सुद्धा वारंवार सर्वे करत असतात आणि भाजपसुद्धा सर्वे करत असते. अनेक शिंदे गटाच्या खासदारांचे निगेटिव्ह सर्वे आल्यामुळे त्यांची तिकीटं कापली जात आहेत. माझा असा संशय आहे कदाचित कल्याण लोकसभेत सुद्धा असंच एखादा निगेटिव्ह सर्वे वगैरे गेला असेल म्हणून कदाचित घोषणा झाली नसेल.